पुण्याकडून सातारला जात असताना घाट चढून वर गेलं की वेळे, कवठे, वाई अशी बरीच गावं लागतात. शेतामध्ये धान्य पेरावं तसे या रस्त्याने प्रत्येक ठिकाणी एक ना एक तरी मित्र आहेच. अशाच एका मित्राची वाट बघत मी कवठे या ठिकाणी थांबलेलो. तोही मित्र अगदी जीवाभावाचाच, कारण ज्यावेळी पुण्यात पाऊल ठेवलं त्यावेळी पुण्यात झालेला पहिला मित्र म्हणजे तोच असेल, जो की आता मी त्याला भेटणार आहे. भावाला कधीही कॉल केला की पाच मिनिटात येतो असं सांगणार आणि पाचच मिनिटात येणार असा हा मित्र म्हणजे हा सुमित काकडे. जाता येता वेळ मिळाला की एकमेकांना भेटणं हे आमचं ठरलेलंच. भाऊंनी नुकतीच घेतलेली गाडी पाहिली, छान वाटलं भावाची प्रगती पाहून. थोड्याच वेळात चहा पाणी झाल्यानंतर आम्ही एकमेकांचा निरोप घेऊन पुढे निघालो, कारण ती माझी हॉस्पिटलमध्ये वाट बघत होती. आपण प्रवास करत असताना आपल्याला एखाद्याला भेटायची जेव्हा तीव्र इच्छा किंवा आतुरता असते, त्यावेळी आपण करत असलेला प्रवास यामध्ये रस्ता मात्र कधीच संपत नाही.